6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे महापरिनिर्वाण दिन आहे, त्या दिवशी सोलापूर जिल्ह्यातून जे तमाम भीमसैनिक जे मुंबईच्या चैत्यभूमीला जातात आदरांजली वाहण्यासाठी, तर सोलापूरच्या रेल्वे प्रशासनानं एक महत्त्वाचा निर्णय आज घेतलेला आहे की खास करून भीमसैनिकांसाठी मुंबईसाठी जी गाडी आहे त्या गाडीची व्यवस्था केलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी माननीय DCM सन्माननीय योगेश पाटील साहेबांना विनंती केली की गाडी जी आहे ती प्लॅटफॉर्म नंबर 1वरून आपण सोडा. आणि विशेष म्हणजे सिद्धेश्वर एक्सप्रेस जी आहे, सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या अगोदर तुम्ही जर गाडी सोडू शकला तर त्या ठिकाणी गोंधळ होणार नाही. सिद्धेश्वर एक्सप्रेसचे जे रिझर्वेशन केलेले जे प्रवासी आहेत त्यांना अडचण होणार नाही. तर भीमसैनिक जो आहे तो चुकून सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या गाडीनं प्रवास करता कामा नये, या संदर्भामध्ये आम्ही विनंती केली. तर सन्माननीय योगेश पाटील साहेबांनी ती मागणी मान्य केलेली आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 1वरून ती गाडी सुटणार आहे. आणि विशेष म्हणजे सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या अगोदर ती गाडी सुटेल. माननीय DCM साहेब योगेश पाटील साहेबांचा मनापासून मी धन्यवाद मानतो. विशेष करून की काही ठिकाणी थांबा जे आहे, जसं की कुर्डवाडी असेल, मोहोळ असेल, या ठिकाणी सुद्धा थांबा आपण त्या गाडीला देण्यात यावे या संदर्भात सुद्धा आम्ही मागणी केली. तर माननीय साहेबांनी ते सुद्धा त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. विशेष म्हणजे त्या गाडीमध्ये व्यवस्थित स्वच्छता असली पाहिजे, टिपटॉप असले पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. तर भीम अनुयायांना त्या ठिकाणी त्रास होता कामा नये या संदर्भामध्ये आम्ही मान्य केलं असता साहेबांनी ती सुद्धा मागणी मान्य केलेली आहे. तर सोलापूरच्या रेल्वे प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही मनापासून धन्यवाद मानतो आणि तमाम भीमसैनिक अनुयायांना या ठिकाणी मी मनापासून त्या सर्वांना आवाहन करतो की आपण या रेल्वेनं प्रवास करत असताना आपण व्यवस्थित प्रवास करावा आणि सगळ्यांना रेल्वे प्रशासनासुद्धा त्या ठिकाणी आपण त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.